अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नामस्मरण करताना अश्रू किंवा जांभई येते, त्याचं कारण काय? तर तो आहे एक आध्यात्मिक दृष्टिकोन. तर नामस्मरण म्हणजे काय? तर नामस्मरण म्हणजेच ईश्वरी नामाचे सातत्याने स्मरण करणे आणि हा भारतीय आध्यात्मिक परंपरेतील एक अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा भाग आहे. केवळ ओठांनी नाम घेणे नव्हे, तर ते अंतःकरणात रुजवून त्या नामाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करणे हे नामस्मरणाचे खरे सार आहे. अनेक साधक आहेत ते नामस्मरण करताना विविध अनुभवातून जात असतात. काही त्यापैकीच अश्रू येणे, जांभई येणे हे एक दोन सामान्य अनुभव आहेत जे खूप जणांना येतात की जेव्हा ते नामस्मरण करत असतात तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अचानक अश्रू येतात, जांभई येते. मग त्यामागचं कारण काय आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर या अनुभवांना केवळ शारीरिक प्रतिक्रिया न मानता त्यांना आध्यात्मिक प्रगतीचे आणि आंतरिक शुद्धीकरणाचे संकेत म्हणून पाहणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. विशेषतः दत्तगुरूंच्या संबंधित साधनेमध्ये या गोष्टी होत असतात. तर या व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी मी माझ्या या दत्त परिवाराच्या वतीने श्री दत्तगुरूंच्या पावनचरणी अशी प्रार्थना की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती आणि समाधान प्राप्त होवो. तर नामस्मरण करताना डोळ्यातून अश्रू येणे, ज्याला अनेकदा भावाश्रू असे संबोधले जाते, हा एक अत्यंत पवित्र आणि गहन अनुभव आहे. हे अश्रू दुःखामुळे नव्हे तर अत्यंत आनंद, कृतज्ञता, करुणा किंवा ईश्वरावरील अतूट प्रेमामुळे येतात. तर दत्तगुरूंच्या नामस्मरणात जेव्हा साधक तल्लीन होतो तेव्हा गुरुतत्वाशी त्याचे हृदय जोडले जाते आणि दत्तात्रेय हे केवळ एक देव नाहीत तर ते परब्रह्माचे साकार रूप आहेत. त्यांच्या नामस्मरणाने साधकाला त्यांच्या असीम कृपेची आणि प्रेमळ अस्तित्वाची अनुभूती येते. तर नामस्मरणामुळे मन एकाग्र होते आणि चित्तशुद्धी होते. तर नामाच्या धारेने मन शांत आणि स्थिर होते आणि या स्थितीत साधकाच्या अंतःकरणात भक्तीचा झरा फुटतो. तर हे भावाश्रू म्हणजे त्या भक्तिरसाचे प्रकटीकरण होय आणि हे अश्रू केवळ शारीरिक नसतात तर ते आत्मिक शुद्धीचे द्योतक असतात, तर जे साधकाला देवाशी अधिक जवळ आणत असतात.
आध्यात्मिक मार्गावर अहंभाव हा सर्वात मोठा अडथळा असतो. नामस्मरणाच्या तीव्रतेने जेव्हा साधक स्वतःला पूर्णपणे नामात विलीन करतो तेव्हा त्याचा अहंभाव गळायला लागतो. या प्रक्रियेत अनेकदा आंतरिक वेदना किंवा तीव्र भावनांचा अनुभव सुद्धा येतो, जो अश्रूंच्या रूपात बाहेर पडतो आणि हे अश्रू अहंकाराचे बंधन तुटल्याने आणि त्यातून मिळणाऱ्या मुक्ततेचे ते प्रतीक असतात. तर आपले दत्तात्रेय हे गुरुतत्वांचे मूर्तिमंत रूप असल्याने त्यांच्या नामामुळे शिष्यातील अहंभाव हा हळूहळू नाहीसा होतो आणि त्यांच्यात नम्रता वाढायला लागते. आपल्या मनात अनेक वर्षांपासून साचलेल्या ज्या नकारात्मक भावना आहेत, दुःख, भीती, चिंता आणि कटू अनुभव जे दडलेले असतात, जे नामस्मरणामुळे मनाच्या खोलवरच्या थरामधील या भावना पृष्ठभागावर येतात आणि अश्रूंच्या माध्यमातून त्यांचा निचरा होतो. हे एक प्रकारे भावनिक शुद्धीकरण असते, ज्यामुळे त्यांचे मन हे अगदी हलके आणि शांत होते. दत्तगुरूंचे नामस्मरण करताना अनेक साधकांना त्यांच्या भूतकाळातील क्लेशदायी आठवणींपासून सुद्धा मुक्ती मिळण्याचा अनुभव येतो आणि या प्रक्रियेत अश्रू हे एक महत्त्वाचे माध्यम ठरतात. काही वेळा भावाश्रू हे थेट ईश्वरी अनुभूतीचे लक्षण असतात. जेव्हा साधक नामस्मरणात इतका तल्लीन होतो की त्याला स्वतःची विस्मृती होते आणि केवळ नामच उरते, तेव्हा त्याला <clears throat> परमानंदाची अनुभूती येते आणि या परमानंदाने त्याचं मन भरून येते आणि त्या आनंदाचे प्रकटीकरण हे अश्रूंच्या रूपात येते. दत्तगुरूंच्या कृपेने ही अनुभूती अनेक साधकांना प्राप्त होते, जिथे त्यांना गुरूंच्या प्रत्यक्ष अस्तित्वाची जाणीव होते आणि त्यांचे हृदय हे कृतज्ञतेने भरून येते. तर जांभई येणे, तर जांभई हे एक ऊर्जा शुद्धीकरण आणि तमोगुणाचे विघटनाचा एक प्रकार म्हणजे एक साधन असं म्हणता येईल. तर ते काय येते? नामस्मरण जेव्हा आपण करत असतो तेव्हा जांभई येणे हा एक सामान्य अनुभव आहे, जो अनेकांना शारीरिक थकव्याशी हा जोडला जातो. मात्र आध्यात्मिक दृष्टिकोनातून या जांभईला केवळ शारीरिक प्रतिक्रिया न मानता आंतरिक ऊर्जेच्या शुद्धीकरणाचा आणि तमोगुणाच्या विघटनाचा संकेत असं मानले जाते. आपल्या शरीरामध्ये असणारे सत्व, रज आणि तम हे तीन गुण कार्यरत असतात प्रत्येकाच्या शरीरात. मग तमोगुण हा आळस, निद्रा, उदासीनता आणि नकारात्मक यांच्याशी संबंधित आहे. नामस्मरणामुळे शरीरातील सुप्त ऊर्जा जागृत होते आणि तमोगुणाचे विघटन होऊ लागते आणि जांभई येणे हे या तमोगुणाच्या उत्सर्जनाचे एक लक्षण असू शकते.
ज्याप्रमाणे घरात साचलेला कचरा बाहेर काढल्यावर घर स्वच्छ होते, त्याचप्रमाणे जांभईद्वारे शरीरातील तमोगुण बाहेर पडतो आणि आंतरिक शुद्धता वाढते. दत्तगुरूंच्या नामस्मरणाने सात्विक ऊर्जा शरीरात प्रवाहित होते, ज्यामुळे तमोगुणाचा प्रभाव कमी होऊन मन अधिक तेजस्वी आणि सक्रिय होते. आपल्या सूक्ष्म शरीरात ऊर्जा केंद्रे आणि नाड्या असतात, म्हणजेच काय, चक्रे आणि ऊर्जा वाहिन्या असतात. जेव्हा ही ऊर्जा केंद्रे किंवा नाड्यांमध्ये अडथळा निर्माण होतात तेव्हा ऊर्जा प्रवाहात सुद्धा अडथळा येतो. नामस्मरणामुळे ही ऊर्जा केंद्रे सुद्धा सक्रिय होतात आणि नाड्यांमधील अडथळे दूर होतात. आणि जांभई येणे हे या ऊर्जा अडथळ्यांच्या निराकरणाचे एक ब्राह्म्य लक्षण असू शकते. आत ऊर्जा प्रवाहित होताना जांभई येऊ शकते. दत्तात्रेय हे योग मार्गाचे प्रणेते मानले जातात आणि त्यांच्या नामस्मरणाने साधकाला प्राणशक्तीच्या जागृतीचा अनुभव येतो. आधुनिक जीवनातील ताणतणावामुळे आपले मन आणि शरीर सतत दबावाखाली असते. नामस्मरण हे मनाला शांत करण्याचे आणि ताण कमी करण्याचे एक प्रभावी साधन आहे. जेव्हा आपलं मन शांत होते आणि ताण जेव्हा कमी होतो तेव्हा शरीराला विश्रांती मिळते. जांभई येणे हे या ताणमुक्तीचे आणि शरीराला मिळणाऱ्या विश्रांतीचे लक्षण असू शकते आणि हे एक प्रकारचे रिलीज सुद्धा मानले जाते. म्हणजे रिलीज एक वेगळ्या प्रकारची शांतता किंवा आराम असं म्हणता येईल, जिथे शरीरातील साचलेला ताण हा जांभईच्या माध्यमातून बाहेर पडतो. नामस्मरणामुळे शरीरातील ऊर्जा संतुलन साधले जाते. कधी कधी शरीरात आवश्यकतेपेक्षा सुद्धा जास्त ऊर्जा तयार होते किंवा काही भागांमध्ये ही ऊर्जा साचून राहते. तर जांभई येणे हे या अतिरिक्त ऊर्जेचे नियमन करण्याचे किंवा साचलेली ऊर्जा मुक्त करण्याचे एक नैसर्गिक माध्यम असू शकते आणि हे शरीराचे स्वतःला समतोल करण्याचे प्रयत्न चालू असतात, जे नामस्मरणाच्या प्रक्रियेत घडत असतात. या अनुभवांना केवळ भावनिक किंवा शारीरिक प्रतिक्रिया न मानता त्यांना आध्यात्मिक प्रगतीचे आणि आंतरिक शुद्धीकरणाचे संकेत म्हणून पाहणे आवश्यक आहे. काही लोक या अनुभवांना केवळ शारीरिक किंवा मानसिक प्रतिक्रिया म्हणून पाहू शकतात. विज्ञान अजूनही मानवी चेतनेच्या आणि सूक्ष्म ऊर्जेच्या अनेक पैलूंना पूर्णपणे समजू शकलेले नाहीये. तथापि अनेक अभ्यासांनी हे सिद्ध केले आहे की ध्यान आणि मंत्र जप शरीरावर आणि मनावर सकारात्मक परिणाम करतात. नामस्मरणामुळे काय होतं, तर नामस्मरणामुळे मेंदूतील तरंग बदलतात, ज्यामुळे शांतता आणि एकाग्रता वाढते. अश्रू आणि जांभई ही या आंतरिक बदलांची ब्राह्म लक्षणे किंवा ब्राह्म चिन्हे ही असू शकतात, जी शरीर आणि मन यांच्यात होणारे सूक्ष्म बदल हे दर्शवत असतात.
हे अनुभव प्रत्येकाला येतीलच असे काही नाही आणि ते आले नाहीत म्हणून नामस्मरण प्रभावी नाही असेही काही नाहीये. तर या अनुभवांचे महत्त्व साधकांच्या श्रद्धेवर आणि त्यांच्या नामस्मरणातील एकनिष्ठतेवर अवलंबून असते. ज्या साधकाची दत्तात्रेयांच्यावर गाढ अशी श्रद्धा आहे त्याला हे अनुभव अधिक तीव्रतेने आणि सखोल अर्थाने जाणवतात. हे अनुभव म्हणजे दत्तगुरूंच्या कृपेची पावती मानले जातात, जे साधकाला योग्य मार्गावर असल्याचे संकेत देतात. या अनुभवांना अतिमहत्व देणे किंवा त्यांचा गर्व करणे टाळले पाहिजे. हे केवळ आंतरिक प्रगतीचे टप्पे आहेत, अंतिम ध्येय नाही. तर नामस्मरणाचे खरे उद्दिष्ट हे आत्मज्ञान आणि ईश्वराशी एकरूप होणे हे आहे. अश्रू आणि जांभई हे या मार्गावरील सहज अनुभव आहेत, ज्यांना साक्षीभावाने पाहिले पाहिजे आणि त्यांचा आपण स्वीकार केला पाहिजे. तर नामस्मरण करताना असे अनुभव आल्यास त्यांना सकारात्मक दृष्टीने तुम्ही पाहिले पाहिजे. हे आपल्या आंतरिक शुद्धीकरणाची आणि प्रगतीची चिन्हे आहेत. यामुळे साधकाची श्रद्धा वाढते आणि त्याला नामस्मरणात अधिक रस वाटू लागतो. हे अनुभव साधकाला त्याच्या आध्यात्मिक मार्गावर पुढे जाण्यासाठी प्रेरणा देतात. तर या व्हिडिओतून तुम्ही काय शिकला? हेच की नामस्मरण करताना येणारे अश्रू आणि जांभई हे केवळ एक शारीरिक प्रतिक्रिया नसून ते साधकाच्या आंतरिक शुद्धीकरणाचे आणि भावनात्मक निचऱ्याचे, ऊर्जा संतुलनाचे आणि ईश्वरी कृपेच्या प्रकटीकरणाचे महत्त्वपूर्ण संकेत आहेत. विशेषतः दत्तगुरूंच्या नामस्मरणात हे अनुभव अधिक सखोल आणि अर्थपूर्ण ठरतात, कारण दत्तगुरू हे गुरुतत्वाचे आणि योगशक्तीचे प्रतीक आहेत. या अनुभवांना सकारात्मक दृष्टीने स्वीकारून त्यांचा अर्थ समजून घेतल्यास साधकाला त्याच्या आध्यात्मिक प्रवासात अधिक आत्मविश्वास आणि आनंद मिळू शकतो. हे अनुभव आपल्याला आठवण करून देतात की आपण केवळ भौतिक देह नसून एक सूक्ष्म ऊर्जावान अस्तित्व आहोत, जे नामस्मरणाने शुद्ध आणि उन्नत होत आहेत. दत्तात्रेयांचे नामस्मरण करत असताना त्यांचे असीम प्रेम आणि करुणा आपल्यावर बरसत आहे आणि हे अश्रू व जांभई ही त्याच कृपेची चिन्हे आहेत. हाच विचार आपल्या मनात दृढ करणे हे महत्त्वाचे आहे. तर भक्तांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ खरंच आवडला, उपयुक्त ठरला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला अशाच नवीन प्रकारचे व्हिडिओ, नवीन उपयुक्त व्हिडिओ जर हवे असतील तर मला नक्की कमेंट करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.